नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता 19 डिसेंबरला मोठा भूकंप होतोय. महाराष्ट्रात होत नाही तर देशात भूकंप होणार आहे. तो कोणता भूकंप होणार आहे तर असं विधान करणारे एकमेव काँग्रेसचे नेते जे आहेत, खास करून त्यांनी त्यांच्या काळामध्ये दिल्ली गाजवली होती आणि दिल्लीतून नंतर महाराष्ट्रात येऊन त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं होते, असे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण हे नाव काय तुमच्यासाठी नवं नसणार आहे किंवा आमच्यासाठी सुद्धा नवीन नाही. अशाच पृथ्वीराज चव्हाणांनी एका भाषणामध्ये सांगितलं की 19 डिसेंबरला मराठी पंतप्रधान होणार. तो कोणत्या पक्षाचा होणार, कसा होणार, काय होणार हे न बोलता त्यांनी एक ज्योतिषी असल्यासारखं तारीखच देऊन टाकलेली आहे की येणाऱ्या 19 तारखेला मराठी पंतप्रधान होणार. म्हणजेच आता नरेंद्र मोदी हे बाजूला होऊन त्या ठिकाणी आपला मराठी पंतप्रधान होणार का, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावरती आता भाजपने सुद्धा आक्षेप घेतलेला आहे आणि भाजपचे नेते काय म्हणतायत पहिल्यांदा पाहूया आणि पुढेही आपण या गोष्टीची चर्चा करूया. सुधीर मुनगंटीवार आणि आशिष शेलार ह्या दोघांचं काय मत आहे ते आपण पहिल्यांदा पाहूया आणि पुढे विषय आपला चालू ठेवूया.
मिळवण्याचा प्रयत्न का करताय? आज तुम्हाला माहीत नाही, पण अमेरिकेमध्ये आता त्यांची धीरे धीरे डिपेंडन्सी भारतीय वस्तूवर वाढत आहे, भारतीय लोकांवर वाढत आहे आणि अशा प्रसंगात त्यांना भारतीयांचा द्वेष आहे आणि तो द्वेष लक्षात घेऊन काहीतरी तिथं हंगामा करायचा असा प्रयत्न अमेरिकेचा दिसतो आहे आणि त्याला काँग्रेसची साथ दिसत आहे अशा पद्धतीचा विचार मांडून.
एवढ्या वरिष्ठ नेत्याने, माजी मुख्यमंत्र्यांनी इतकं बालिश विधान करावं, ज्यांचं स्वतः कराडमध्ये राजकीय बूड स्थिर नाही, ज्यांना कराडमधल्या जनतेला आणि जनतेतनं कोणी विचारत नाही, त्यांनी देशाच्या राजकारणावर आणि पंतप्रधानावर बोलावं, हा मला वाटतं डिसेंबर महिना आहे.
आता भाजपच्या शिलेदारांनी आपल्या पक्षाचं मत मांडलं, पण तुम्हाला सांगायला आवडेल की पृथ्वीराज चव्हाण हा असा माणूस आहे की त्यांनी एक विज्ञानू अभ्यासू व्यक्ती असल्यामुळे ते काँग्रेसचा भार पहिल्यापासूनच त्यांच्याकडे असतो आणि म्हणूनच त्यांना 2011-12 साली मुख्यमंत्रीपद दिलं गेलं होतं. आता आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे नेमकं असं का म्हणताय, तर त्यांनी अमेरिकेचा एक दाखला दिलेला आहे. त्या अमेरिकेच्या दाखल्याचा त्यांनी एक विषय मांडलेला आहे, तो आपण सविस्तर पाहूया. आपल्या ग्राफिक्सच्या माध्यमातून आपल्याला समोर दिसत असेल की अमेरिकेचा काय फंड आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या लक्षात येईल. तोपर्यंत धन्यवाद.